नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, दिवाळीचा फराळ खाऊन तोंड असं गोड गोड झालेलं आहे आणि जिभेची टेस्टच बदललेली आहे. अजिबात जिभेला चव नाही, म्हणून म्हटलं चला झणझणीत असा आपण गावरान ठेचा बनवूयात किंवा खरडा बनवूयात. तर मी पहा, गावरान खरडा बनवण्यासाठी 7 ते 8 मिरच्या किंवा 10 ते 15 मिरच्या घ्यायच्या आहेत गावरान हिरव्या मिरच्या. नंतर अर्धा वाटी शेंगदाणे आणि अर्धा वाटी गावरान लसूण घेतलेला आहे. त्यानंतर पहा, गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे, लोखंडी तवा. त्यामध्ये अर्धा वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. छान खरपूस भाजून घ्यायचे. पहा, डाग येईपर्यंत भाजायचे. आता आपण लगेच ताटामध्ये काढून घेऊयात. काढून घेतलेले आहेत पहा शेंगदाणे. आता शेंगदाणे भाजून झाले की लगेचच आपण बाजूला ठेवून देऊयात आणि मिरच्या डाग येईपर्यंत भाजून घेऊयात. अजिबात तेल विल काय वापरायचं नाही, यामध्ये तेल घालायचं नाही, पाणी घालायचं नाही. कोरड्याच मिरच्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. छान डाग येईपर्यंत भाजायच्या, म्हणजे त्यामधील थोडासा तिखटपणा कमी होतो आणि कच्च्याही राहत नाहीत, मिरच्या चांगल्या भाजल्या जातात. आता मी मिरच्या भाजून घेतल्यात. पहा, छान त्याला डाग पडेपर्यंत मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. आता भाजून झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये साईडला करायच्या मिरच्या आणि तेल घालायचं. पहा, तेल घातल्यानंतर मिरच्या उडायला सुरुवात होते, एकदम तव्याच्या बाहेर जातात, त्यामुळे जरा जपून करायचं, भाजलं नाही पाहिजे. नंतर त्यामध्ये लसूण घालायचा आणि आपण भाजलेले शेंगदाणे घालायचे आणि परतवून घ्यायचं आहे. मिक्स करायचं थोडं. आता मी खलबत्त्याचा किंवा पाटा वरवंट्याचा वापर करणार नाही. लगेचच त्याच तव्यामध्ये आपला
ये ना बाबा.
घरगुती पद्धतीने वाटून घेणार आहे. त्यामुळे पहा, मी अर्धा चमचा यामध्ये मीठ घातलं आणि आता पकडीने तवा पकडलेला आहे.
ये ना, 5 मिनिटं का होते.
आणि पहा, तांब्याच्या साह्याने आपण जो पाणी प्यायचा लोटा असतो, तांब्या असतो किंवा ग्लास, त्याने असं तव्यामध्येच खरडा बारीक करून घ्यायचा आहे. येथे मिक्सरचा वापर तर अजिबात करायचा नाही. पहा, एकदम झणझणीत असा आपला ठेचा तयार होतो. थोडासा वेळ लागतो, परंतु छान असा झणझणीत ठेचा तयार होतो. जिभेची एकदम टेस्टच बदलते. सारखा सारखा तुम्हाला हा ठेचा खाऊ वाटेल. मीही रात्री बनवला होता, तुम्ही नक्की बनवून पहा आणि आवडली रेसिपी तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.